धारदार लेखणी, प्रक्षोभक विचारसरणी. तुमचं, आमचं, आपलं न्यूज चॅनल, Vicharmanthan news.
शहापूर येथे ओबीसी संघर्ष समितीची पत्रकार परिषद संपन्न. तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन. वजा मराठा समाजाच्या सरसकट ओबीसीकरणाला तीव्र विरोध. Vicharmanthan news, Prashant Gadge. गेले अनेक दिवस मराठा समाजाचे मनोज जरांगे हजारो मराठा बांधवांसोबत आझाद मैदान, मुंबई येथे उपोषणाला बसले असून मराठा समाजाचे सरसकट ओबीसीकरण करावे अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. ही मागणी असंवैधानिक असून राज्य सरकारने मराठा समाजाच्या दबावाला बळी पडून आरक्षणसारख्या संवेदनशील विषयांवर झटक्यात निर्णय घेऊन त्यांचे ओबीसीकरण न करता कायद्याच्या चौकटीत हा विषय सोडवावा. मराठा समाजाला आतापर्यंतच्या सर्व खत्री आयोग, बापट आयोग, सराफ आयोग, बाठिया आयोग यांनी मागास ठरवलेलं नाही. त्यामुळे मराठा समाज ओबीसीमध्ये समाविष्ट होऊ शकत नाही. तरी त्यांना वेगळं आरक्षण देता येईल का हे सरकारने पाहावे. जर सरकारने मराठा समाजाला ओबीसीमध्ये समाविष्ट केले तर ओबीसीमधून जिल्ह्या जिल्ह्यात तीव्र आंदोलन होतील, असा इशारा ओबीसी संघर्ष समितीचे सेक्रेटरी प्रमोद जाधव यांनी दिला. त्याचबरोबर शहापूर तहसीलदार मार्फत मुख्यमंत्र्यांना तशा प्रकारचे निवेदन देण्यात आले. सदर प्रसंगी विनोद भोईर, साधना भेरे, संगीता भेरे, रमेश वनारसे, उपोषणकर्ते भरत निचिते, अप्पुताई खाडे, कुंडलिक पाटील, रवींद्र जाधव, रमेश निचिते, दिनेश गायखे, भरत तरमाळे उपस्थित होते.
सुरू आहे आणि याच पार्श्वभूमीवर आज शहापूरमध्ये ओबीसी संघर्ष समितीची पत्रकार परिषद झाली. आपण अनेक मुद्दे मांडले, त्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा कोणता आणि खास ही ओबीसी संघर्ष समितीची पत्रकार परिषद कशासाठी घेतली?
महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की गेले अनेक वर्ष आम्ही जातीने जनगणनेसाठी लढत आहोत, पण ते बाजूला राहून आमची ताकद वेगळ्याच ठिकाणी जाते. तर सरकारला आमची विनंती असेल की मराठा समाजाला त्यांची जी प्रमुख मागणी सरसकट ओबीसीकरण, ही प्रमुख मागणी त्यांची ठाम नाकारून आणि ओबीसी समाज जो अस्वस्थ भयभीत चालले त्याला कुठेतरी दिलासा त्यांनी द्यावा.
आपली काय भूमिका असणार आहे यापुढे? पत्रकार परिषदेनंतर आपण आंदोलन करणार आहात, काय करणार आहात?
आम्ही तहसीलदारांना प्रत्येक निवेदन देणार आहोत, मुख्यमंत्र्यांना पोहोचवायला सांगणार आहोत आणि त्याच्यानंतरही जर मराठा समाजाचं उपोषण सुटत नसेल तर मात्र आम्ही जिल्ह्या जिल्ह्यातून असेच मोर्चे काढणार.
2 दिवसापूर्वी देखील ओबीसी महासंघाची एक पत्रकार परिषद झाली, आज आपली होते. कुठेतरी ओबीसी समाजामध्ये एक वेगळा मेसेज जातो की दोन गट झाले की काय काय, याच्यावर काय तुमची प्रतिक्रिया?
असं काय नाही, ओबीसी संघर्ष समिती ग्राउंड लेवलपासून काम करते, जनजागृती करण्याचं काम करते. तर कुठेतरी आम्हालाही वाटलं की आमची भूमिका स्पष्ट करावी. ओबीसी महासंघ हे आंदोलन मोर्चे करत असते, त्याच्यामुळं दोघांच्या जरी कार्यपद्धती वेगळी असलं पण हेतू एकच आहे की ओबीसी समाजाला न्याय मिळाला पाहिजे.
अपुताई, आपण देखील अनेक वेळा आंदोलन केलं आहे ओबीसी समाजासाठी. आपण देखील महासंघाच्या पत्रकार परिषदेत होतात आणि आज देखील संघर्ष समितीच्या पत्रकार परिषदेत आहात. काय नेमकी भूमिका आहे?
भूमिका अशी आहे की हे आमची युवा पिढी आहे आणि युवा पिढी ज्या पद्धतीने लढते त्यांना सपोर्ट करणं आमचं काम आहे. म्हणून राष्ट्रीय ओबीसी महासंघाची एक सदस्य म्हणून मी आज इथे हजर आहे आणि यांच्यासोबत एकत्र उद्याच्या आंदोलनामध्ये सगळेच सामील होणार आहेत. कोणी कुठलंही दुमत नाही आहे या गोष्टीमध्ये आणि कोणी असं समजू नये की कुठली दुही आमच्यामध्ये आहे. गटगटाचं राजकारण तर अजिबातच नाही आहे. आणि सगळ्यांना परत परत ओबीसी बांधवांना आणि बंधू भगिनींना सगळ्यांना आव्हान की सगळ्यांनी या आंदोलनात सामील व्हावं.
महिला म्हणून पदाधिकारी आहात आपण या समितीच्या, आपली काय भूमिका असणार आहे?
महिला म्हणून आम्ही सध्या सणावाराचे सुद्धा मराठा समाज इतक्या मोठ्या संख्येने जमा झालेला आहे. तर मी आमच्या ओबीसी महिलांना सुद्धा सांगेन की तुम्ही सुद्धा आपलं जे प्रतिनिधित्व आहे ते मागण्यासाठी आपण घराच्या हिश्श्यामध्ये जशा महिला आघाडी असतात की माझ्या मुलाला जास्त भेटलं पाहिजे, मग तसं देशाच्या संपत्तीमध्ये सुद्धा आपला वाटा मिळवण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी एकत्र या आणि त्याशिवाय आपलं काही पुढे होणार नाही.
हैदराबाद पॅटर्न सरकार स्वीकारून मराठ्यांना आता आरक्षण देण्याची भूमिका घेण्याच्या आताच बातम्या सुरू आहेत, त्याबद्दल तुम्ही काय?
त्याच्याबद्दल आम्ही आक्षेप नोंदवणार आहोत, कारण आधीच त्यांना 58 लाख लोकांच्या नोंदी सापडल्यामुळे आधीच ओबीसी समाजाचं खूप नुकसान झालं आहे. तर असं आता हैदराबाद गॅजेट ते 1884च आहे. जेवढं तुम्ही खोलवर जाल तेवढं आमचं नुकसान होणार आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर आम्ही आक्षेप नोंदवणार आहोत.
आत्ता तुम्ही जातनिहाय जनगणना करा, कारण की आमचं ओबीसीचं असं म्हणणं आहे, आरोप आहे असं समजा की 27% आरक्षणामध्ये जे राजकीय आरक्षण आहे ते राजकीय आरक्षण मिळावं म्हणून मराठा समाज जास्त धडपड करतोय ओबीसीमध्ये येण्यासाठी. 27% देणार काय आणि कोणाला देणार? 360 जर आम्ही आहोत जाती, तर आमच्याच जातींना कमी पडते तर तुम्हाला कुठे अजून घ्यावं? आणि ओबीसीचं आरक्षण वाढवावं सरकारने, आम्हाला 27पेक्षा जास्त आरक्षण द्यावं ना सरकारने. ते जर मिळत नाही आम्हाला, मग तुम्ही आता मराठ्यांना जर आमच्यात टाकलं तर उपयोग काय मग?